तिकडे सिंधुदुर्गातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीमधील भराडी देवीची यात्रा दोन मार्चला होणार आहे. दरवर्षी प्रथेप्रमाणे धार्मिक कार्यक्रम करून देवीचा कौल प्रसाद घेऊन ही तारीख निश्चित केली जाते. इतर जत्रोत्सवांप्रमाणे या जत्रोत्सवाची तारीख तिथीप्रमाणे ठरत नसते, तर देवाला कौल लावून ही तारीख ठरवली जाते. याचनुसार देवीचा कौल प्राप्त झाल्यामुळे तारीख आता निश्चित करण्यात आली आहे. सिंधुदुर्गातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीतील भराडी देवीची यात्रा आता दोन मार्चला होणार आहे. दरवर्षी प्रथेप्रमाणे धार्मिक कार्यक्रम करून देवीचा कौल प्रसाद घेऊन ही तारीख निश्चित केली जाते. दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी दत्त जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. कोल्हापूरच्या नृसिंहवाडीमध्ये दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून दर्शनासाठी भाविकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली. तिकडे माहूरगडाच्या दत्तशिखर या ठिकाणी दत्ताचा जन्मसोहळा उत्साहामध्ये पार पडला. गडाचे महंत मधुसूदन भारती महाराज यांच्या उपस्थितीमध्ये या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मावळच्या देहूरोडमध्ये जयंतीनिमित्त भव्य कलश मिरवणूक काढण्यात आली आहे. शंभर वर्ष जुन्या दत्त मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा असल्यामुळे सात घोड्यांच्या रथावर दत्त महाराजांच्या फोटोला विराजमान करण्यात आलेला आहे. तिकडे सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये देखील दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झालेली आहे.